अच्छा आजी, काय बोलायला आले?
मेंदू वड्यांबरोबर सांबार बनवणार आहोत. सांबार खायचंय ना तुला?
हा.
वड्यांबरोबर सांबार आवडतं ना?
हा.
मग आपण मेंदू वड्यांबरोबर सांबार बनवू. Okay, Bye.
okay.
नमस्कार मंडळी, शोभा स्वाद मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. चला तर मंडळी, आज आपण असं गोड, आंबट आणि तिखट चवीचं एक छानपैकी सांबार, असं सांबार म्हणजे हॉटेलसारखंच असतं, पण आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर बघूया.
कांदे, टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, चिंच, लसूण, अद्रक, हिंग, मोहरी, जिरे. भाज्या घेतल्या आपण वांगी, शेंगा, लाल भोपळा म्हणजे डांगर, सांबारसाठी हळद, धना जिरा पावडर, मालवणी मसाला हा, मीठ, लाल मिरची, सांबार मसाला, तूर डाळ आणि गूळ. आपण जे सांबारला साहित्य लागत होते ना ते सर्व घेतलेले आहेत. आता मी तुरीची डाळ अगोदर स्वच्छ पाणी धुवून घेतलेले 2-3 पाण्याने. त्याच्यामध्ये आपण हिंग आणि हळद टाकून छानपैकी असे कुकरला 2 शिट्ट्या करून घेऊ. 2 शिट्ट्या झाल्या का मस्त एकदम डाळ अशी मऊसूत. आपण आता छानपैकी शिट्ट्या करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण सांबारची तयारी करून घेऊ. म्हणजे जे आपल्याला सांबारला साहित्य लागणार आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं. हा सांबार इतका छान लागतो ना, तुम्हाला काय सांगू. आता कांदा टोमॅटो आपण एकदम असं छान पॅकेट कट करून घेणार आहोत. कुकर थंड होईपर्यंत आपण असे मस्त पॅकेट फोडणी करून घेऊया. तर आता तेल टाकलेलं आहे मी तेलामध्ये, आता जिरे मोहरीची फोडणी देऊन सर्व साहित्य असं व्यवस्थित मस्त फोडणी देऊन करून घ्यायचे. आता कढीपत्ता टाकला, असा कढीपत्ता छान पॅकेट तडतड उडायला लागला की छान फोडणी बसते. फोडणी खमंग झाली की भाजी छान लागते. आता आपण कांदा, अद्रक, लसूण सर्व टाकून आपण एकदम मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे कसं सुगंध छान येतो सांबारचा. हा सांबार आपण भाताबरोबर, इडली बरोबर, मेंदूवड्यांबरोबर खाऊ शकतो, चपाती बरोबर. हा सांबाराची चव इतकी अप्रतिम लागते ना का तिखट, गोड, आंबट. तर आता कांदा थोडासा असा ब्राऊन कलर आलेला आहे. तर आता आपण टोमॅटो टाकला. टोमॅटो मीठ म्हणजे मीठ टाकलं कसं असं टोमॅटो ते एकदम छान असं मऊसूत पडतात. मीठ लवकर टाकलं ना की मऊ पडतात असं कांदा आणि टोमॅटो. आता हे छानपैकी आपण परतून घेणार आहोत. तर मंडळी तुम्हाला एक सांगू का, हे सांबार इतकं चवीला अप्रतिम लागतं ना का, म्हणजे मी माझ्या पद्धतीने केलेलं आहे, पण आता तुम्ही कोणत्या पद्धतीने करतात मला तरी कमेंट करून सांगा. पहा आता आपण लाल तिखट, मालवणी मसाला, धना पावडर, जिरे पावडर सर्व मसाले टाकून आपण असं छान परतून घेणार आहोत. असं मस्त पैकी एकदम परतून घ्यायचे. तर मंडळी व्हिडिओ पाहताच लाईक करा, शेअर करा.
आणि सबस्क्राईब बाकी नक्की करा, कारण आता छानपैकी आपण पाणी टाकून मस्त दणदणीत अशी वाफ काढून घेणार आहोत. अशी वाफ काढली ना की भाज्या अशी एकदम अशा मऊसूत पडतात. आता 5 मिनिटं आपण मस्त वाफ काढून घेऊ. वाफ काढूपर्यंत छान असं भाजी अशी एकदम मऊ झाली पाहिजे. एकजीव होतो. पाणी टाकून असं वाफ काढून घेतले ना का मग एकजीव होतं. आता आपण वांगे, ज्या भाज्या आपण स्वच्छ धुवून घेतल्या होत्या साफ करून, त्या भाज्या आपण टाकणार आहोत. आता हे भाज्यांचे तर तुकडे थोडेसे मोठे करायचे, म्हणजे सांबारमध्ये छान दिसतात ते, खाताना असं छान वाटतं. आपण सांबार खातोय असं असं वाटतं आपल्याला. तर आता आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. छान असं भाज्या आणि आपण जे मसाला तयार केला होता तो मसाला आपण एकदम असं म्हणजे एकत्र करून घेतलाय. तर आता आपण झाकण देऊ असं 5 मिनिटं मस्त वाफ दाबून घेऊ, म्हणजे भाज्या अर्ध्या कच्च्या अशा शिजतात. आता आपण जी डाळ शिजून घेतली होती ती मस्त घोटून घेतलेली. तर मंडळी एकदम असं म्हणजे अशी झाली पाहिजे, कारण आता भाज्या पण शिजलेल्या आहे आणि कलर पहा बरं किती सुंदर आलेला आहे. म्हणजे भाज्यांचं असं सांबाराचं बघून बघता क्षणी तोंडाला पाणी येईल अशा पद्धतीने सांबार आहे हा. हा सांबार आपण बाहेर हॉटेलमध्ये खाल्ला तर किती म्हणजे वेगळं वाटतं, त्याच पद्धतीने आपण घरी करू शकतो. हा सांबार घरात एकदम छान पद्धतीने होतो. मी आठवड्यातून 2दा तरी करते, कारण भाज्या पण आपल्याला म्हणजे ना आवडत्या भाज्या पण जातात आणि काही ना म्हणजे एकदम सुंदर लागतो. 3 प्रकारची चव असते याच्यामध्ये, गोड, आंबट, तिखट. आता हा मी सांबार मसाला वरून टाकलेला आहे, कारण सांबार मसाल्याचा सुगंध खूप छान येतो. तेलामध्ये न टाकता वरून टाकून घेतलेला आहे, कारण सांबार मसाल्याचा सुगंध इतका छान येतो ना विचारूच नका. आता गूळ टाकलेला आहे गोडवापणा येण्यासाठी. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ. म्हणजे हे सर्व आपण एकत्र केले, आता एकजीव करून घेतला की झालं. आता थोडेसे चिंच टाकले मी आंबटपणा येण्यासाठी. तर मंडळी हा सांबार इतका छान होणार आहे. आता मस्त पैकी आपण त्याला झाकण ठेवून 5-1 मिनिट एकदम मिडियम गॅसवर असं म्हणजे एकदम छान ठेवून द्यायचं, म्हणजे कसं सुंदर होईल सांबार. तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. पहा बरं किती छान सांबार झालेला आहे आपला. हा सांबार आपण इडली बरोबर तो खूप अप्रतिम लागतो. आपण भाताबरोबर सुद्धा सांबार खाऊ शकतो, मेंदूवड्याबरोबर. मेंदूवड्याबरोबर सांबार खाल्ला तर असं वाटतं खरोखर आपण रेस्टॉरंटमध्येच जाऊन खाऊन आलेलो आहे. तर मंडळी आता आपलं सांबार तिकडे छान पॅकेट झालेलं आहे. आता वरून एक मस्त पॅकेट कडक तडका दिला ना का सुगंध अजून वाढतो. त्याच्यामध्ये आता आपण तेल कडक झालं की छानपैकी जसं लाल मिरच्यांची फोडणी देणार आहोत. लाल मिरच्यांची फोडणी दिली ना का एकदम म्हणजे अशी चवच वेगळी लागते सांबारला. आणि ही फोडणी दिल्यानंतर ना मंडळी झाकण पटकन ठेवून द्यायचं, म्हणजे कसं फोडणी सर्व याला बसते. आता असं पटकन झाकण ठेवलं ना का फोडणी पूर्ण भाजीला छानपैकी बसणार, अशी मस्त सुगंध खूप छान येणार. पहा बरं किती छान झालेलं आहे आपलं सांबार. अशा पद्धतीने सांबार नक्की करून बघा आणि कमेंट मला नक्की कमेंट करून सांगा मग. चला तर भेटूया पुढील भागात.
अरे बात.
बघू शकता मंडळी तुम्ही सांबार किती छान झालेला आहे आपला. हा सांबार तुम्ही मेंदूवड्याबरोबर, इडली बरोबर खाऊ शकतात. आणि हा सांबार बनवत होते तेव्हा पूर्ण घरभर सुगंध पसरला होता. इतका छान सुगंध पसरला आहे, असं वाटतं पटकन खावं, पण मी आज खाऊ शकत नाही, मला उपवास आहे. आणि मंडळी तुम्हाला एक सांगू का, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा,
शेअर करा.
सबस्क्राईब करा. मंडळी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरतात पण विसरू नका. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.